हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की सगळे मस्तच असाल. माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे लाईव्ह बरोबर घेणं होत नाही आहे. म्हणजे एवढा वेळ माझ्याशी बसूनच होत नाही लाईव्हमध्ये, त्याच्यामुळे लाईव्ह घेत नाही. आता आज पण 10-15 मिनिटंच घेतली. काकूकडे परित्राण पाठ होतं, परित्राणला गेली होती. त्यांनी बघा मला काय दिलं, चिवडा, जलेबी. हे माझ्यासाठी नाही, दादूसाठी आत्ता आणून दिलं. मी मगाशी माझ्याच पुरतं घेऊन आली होती, तर आता वर आले आणि त्यांनी आणून दिलं मला हे. आणि मी काही जलेबी खात नाही, चिवडा खाते. आणि दादू पण जलेबी खात नाही, तो पण चिवडाच खाईल. चिवडा पण रेडीमेड असल्यामुळे खाते की नाही तर माहिती नाही. आता एकीकडे अंडे ठेवले उकडायला आणि इथे बघा लसूण जिरं केलं आहे, कुटलं, बारीक केलं. मिक्सर खराब झालं, दुरुस्त करून काही आणलं नाही. आणि इथे एक जलेबी मी खाल्ली नाही, तर आहे उरलेली, <laughs> उरलेली आहे आणि मी काही खाल्लं नाही. मला बरं नसल्यामुळे मी काही खाल्लं नाही. तर इकडे अंडे ठेवले आहेत उकडायला, झणझणीत 5 अंडे ठेवले आहेत उकडायला. दादू म्हणत होता चिकन बनवून दे, पण म्हटलं आज शनिवार आहे, मी काही चिकन बनवत नाही, मटन काही बनवत नाही. तर त्याची इच्छा होती खाण्याची काहीतरी मसाल्याचं, मसालेदार. तर त्याला म्हटलं तू अंडे घेऊन ये, मी अंडा बिर्याणी देते बनवून तुला. मला बरं नसल्यामुळे मी माझ्यासाठी साधंच बनवेन वरण भात. त्याच्यासाठी बनवते थोडं चिकन, नाही चिकन म्हटलं की अंडे, सॉरी, अंडा बिर्याणी देते त्याला बनवून. तब्येत बरी नाही आहे हो, तब्येतीमुळे ना लाईव्ह घेणं होत नाही, रील्स बनवून होत नाही, मी कोणाच्या लाईव्हवर सुद्धा जाऊन होत नाही. म्हणजे इतकी तब्येत खराब होती की माझ्याशी स्वयंपाक पण करून होत नव्हता. 2-3 दिवस तर माझ्या भावाच्या घरूनच डब्बा आणून खाल्ला. मला जेवण पण तिकडूनच आलं, स्वयंपाकच नाही बनवला, उभंच राहून होत नव्हतं.
स्वयंपाक काय करणार आता? मी जर म्हटलं की स्वयंपाक करून देते, तर दादू म्हणायचा, "नाही, राहू दे, मला भूकच नाही." मग काय करायचं? मग तिकडे सांगायचे माझ्या भावाकडे की जेवण आणून द्या, जेवायला बोलवा. असं करून मग त्याला 2-3 दिवस मॅनेज केला. आता होत आहे हळूहळू तब्येत बरी, पण वेळ लागेल. कितीही म्हटलं काळजी घ्या, पण घ्यायची स्वतःच्या जीवाची कितीही काळजी घ्यायची, पण काळजी काय घेणार, जे व्हायचं तेच होतं शेवटी. ब्लॅक टी आहे, <laughs> कप पण छोटाच आहे. या प्यायला. दादूने बनवून ठेवलं माझ्यासाठी चहा, पण दिलं नाही मला. मला माहीतच नाही माझ्यासाठी चहा बनवून आहे म्हणून. आता दिसली तर घेते. त्याचं बरं आहे, नो टेन्शन आहे. स्वतःसाठी पण बनवतो, माझ्यासाठी पण बनवून ठेवून देतो. आणि तुमची जोशनाताई स्वतःच्या हाताने चहा बनवून कधी पित नाही. कधी दादू बनवून देतो, तर कधी समज. लई नशीब लागतं बाबा, दुसऱ्याच्या हाताने चहा भेटणं म्हणजे साधी गोष्ट नाहीच ती महिलांना. आणि मला भेटते चहा करून. बिर्याणीसाठी कांदा घेते कापून, बारीक बारीकच कापते. लसण जिरे इकडे कुटून ठेवलेलाच आहे आणि एका मसाल्यामध्ये मी आता त्याला देते बनवून काहीतरी थोडंसं. हा पण झाला इकडे कापून. झणझणीत बिर्याणी देते त्याला, अंडा बिर्याणी करून दाखवतेच मग तुम्हाला कशी बनली. हा कापला आहे बारीक बारीक कांदा. काय बोलो.
तर बघा, इकडे टमाटर कापून घेतले, हे कांदे कापून घेतले, टमाटर, कांदे, इथे लसूण, जिरा, अद्रकचं पेस्ट, ही 5 अंडी उकडून घेतली. आता करणार मी याला फ्राय. हे बघा, 5 अंडी उकडून घेतली, दिसते काय बघा मस्त. याला छान फ्राय करते ब्राऊन होतपर्यंत. अंडा फ्राय झाला करून कांदे टाकले, तेजपान टाकलाय, बडी इलायची टाकली आहे, कलमी आहे, एवढंच टाकलाय. खडा मसाला जास्त काही टाकलेला नाही. लसूण, जिरं, कांदे एकाच मसाल्यामध्ये करणार आहे, नाहीतर खूप मसाले झाले की पोटामध्ये गॅस बनते, मसालेदार जास्त खाऊ नये, तर मी पण मसाले टाळतेच. आणि लसूण, जिरं वगैरे टाकलाय. जास्त मसाले नाही टाकत, खडे मसाले 2-3च टाकले. इलायची टाकली छोटी मोठी, ते तमालपत्र आणि दालचिनी एवढंच टाकलं. त्याला पिसून नाही टाकला, खडाच टाकला मसाला. आणि याला मसाल्याला चांगलं शिजू द्यायचं ब्राऊन होतपर्यंत. हे बघा, ब्राऊन होतपर्यंत शिजू देते याला. चला तर आपण ॲड करूया मिरची पावडर 1, 2, नमक 1 चम्मच, काळा मसाला 1 चम्मच, हळदी अर्धा चम्मच, आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं तिखट. हे चांगलं शिजल्याच्या नंतर यात टाकले टमाटर. टमाटर शिजू द्यायचे चांगले, म्हणजे छान चव येते. नाहीतर कच्चे राहिले की कच्चेपणा जाणवते त्याच्यामध्ये. तेव्हापर्यंत मी धुवून घेते तांदूळ. शिजले बघा टमाटर, शिजले आता टमाटर. याच्यामध्ये टाकते मी तांदूळ. तांदूळ बघा छान धुवून घेतले मी. याच्यामध्ये मी तांदूळ टाकते डायरेक्टच. मी माझ्या पद्धतीनं बनवते. गरम पाणी उकळून पण बनवलं तरी चालेल. तांदूळ पण मी असे तांदूळ थोडे तेलामध्येच असं शिजवून घेते असे. मी माझ्या पद्धतीने बनवते. हे बघा, मी तांदूळ तेलातच थोडं गरम करून घेते, नंतर पाणी टाकते. तुम्ही बघा तुम्हाला कसं आवडते तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा. मी माझ्या पद्धतीने बनवते. तुम्हाला आवडते का सांगा. असे थोडे मी तांदूळ शिजवूनच घेणार आहे. आणि यामध्ये बघा मसाला टाकते, सुहाना बिर्याणी मसाला आहे. आपले दात म्हणजे कैचीचं काम करतात, म्हणून मी दातानेच तोडला मसाला. बघा, जवळपास एक पाकिट ॲड केलेला आहे. थोडा आहे ठेवला, थोडा ठेवते, जास्त मसाला होईल तर कडू कडू होईल, त्याच्यामुळे अंदाज पाहून टाकला मी मसाला, जास्त पण टाकू शकत नाही.
बघा, आता याला शिजू देणार छान खतखत. थोडं शिजत आले की मग आपण अंडे टाकू. पहिले भात शिजू देऊ. आणि अंडा फ्राय झाला आहे करून. हा एक अंडा जरा जास्तच ब्राऊन झाला, बाकीचे नॉर्मल आहेत. आता आपण शिजू देऊ, शिजल्याच्या नंतर दाखवू. बघा कसं झालं आहे, भात शिजला आहे.
वाव.
वाव, मस्त सेंट, खुशबू मस्त येत आहे ना? वाव, बढिया. त्याच्यामध्ये अंडे टाकते मी आता. सांबार पण तोडून ठेवलं. रेडी. अशी झणझणीत, वरून टाकलाय सांबार. या मग खायला.